हा सिनेमा ज्यावेळी पहिल्यांदाच विश्वास सरांनी ज्यावेळी स्क्रिप्ट नरेट केली, अ, संयुक्ताही आमच्यासोबत होती. अ, मला आठवतंय माझा पहिला प्रश्न हाच होता की सिनेमाचं टायटल कडीपत्ता का आहे? सो त्यावर त्यांनी अतिशय सुंदर उत्तर दिलं होतं की कढीपत्त्यासारखंच नात्यांचंही असतं. आपल्याला सगळ्यांना त्यांचे त्याचे उपयोग माहिती असतात, गुणधर्म माहीत नसतात. तर मला त्यांच्या ह्या वाक एका वाक्याने मला कळलं की की विश्वास सरांचं ह्या सिनेमासाठी व्हिजन काय असेल. अर्थात ज्यावेळी पूर्ण स्क्रिप्ट ऐकली, अं, खूपच बिटर स्वीट जसं म्हटलं तसं एक खूप उतार चढाव आहेत स्क्रिप्टमध्ये, फनी आहे, रोमॅन्टिक आहे, इमोशनल आहे, ट्विस्ट आहेत.
एक कौटुंबिक आणि एक संगीतमय चित्रपट द्यायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मी आणि कढीपत्ताची सर्व टीम, ॲक्टर, बॅकएंडला काम करणारी सर्व टीम, इन्क्लुडिंग स्पॉट बॉईजपासून सर्वांनी प्रचंड मेहनत केलेली आहे आणि खरंच एक चांगला मूवी दिलेला आहे आम्ही. तर अ, सर्वांना हीच विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या चॅनल थ्रू सर्वांपर्यंत ही न्यूज द्यावी. आजचा ट्रेलर पण तुम्हाला कसा वाटलाय, तुमचे पण अभिप्राय द्यावेत आणि या चित्रपटाला जेवढं तुम्हाला प्रमोट करता येईल तेवढं प्लीज करावं. Thank you.
हा माझा पहिला चित्रपट आहे कडीपत्ता. ह्याचा कथा आणि दिग्दर्शन मी केलेलं आहे आणि मनापासून सांगतो की हा चित्रपट तुम्ही खूप आतुरतेने पाहावा, कारण ही प्रत्येकाची घराघरातली कथा आहे जी आपण आजूबाजूला कुठे ना कुठे पाहत असतो. पण खरं कारण काय होतं ह्या गोष्टीला घडण्यासाठी, कडीपत्ता मी नाव का ठेवलं या चित्रपटाचं. दुसरी गोष्ट की नवरा बायकोंमध्ये असं काय घडतं आणि काय घडू नये, ओके, ह्या प्रत्येक गोष्ट कळते आपल्याला. ओके, तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की हा चित्रपट घराघरात पोहोचवा आणि याची मार्केटिंग बोला या यांची यूट्यूबवरती आज आमचा ट्रेलर लॉन्च होतोय. माझी अशी इच्छा आहे की हा महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये हा ट्रेलर बघावा. आणि सॉरी, माफ करा, मी अजून एका व्यक्तीचं मी नाव घेण्यास विसरलो, ती व्यक्ती आहे संजय मोने. संजय मोने सरांनी या चित्रपटाला सगळ्यात पहिलं मी त्यांना ती स्टोरी ऐकवली होती आणि त्यांनी तेव्हापासून माझी साथ नव्हती सोडली आणि मीही त्यांची सोडलेली नाही. तर मला असं वाटतंय की संजय मोने सर आणि स्वप्नील सर ह्या दोन व्यक्तींसारखे अजून काही निर्माण व्हावेत, जेणेकरून आमच्यासारख्या दिग्दर्शकांना त्यांची मदत नक्की होईल. Thank you very much.
माझ्या सगळ्या टीमचे आभार मान मानू इच्छितो. अं, हा सिनेमा ज्यावेळी पहिल्यांदाच विश्वास सरांनी ज्यावेळी स्क्रिप्ट नरेट केली, अं, संयुक्ताही आमच्यासोबत होती. अं, मला आठवतंय माझा पहिला प्रश्न हाच होता की सिनेमाचं टायटल कडीपत्ता का आहे? सो त्यावर त्यांनी अतिशय सुंदर उत्तर दिलं होतं की कढीपत्त्यासारखंच नात्यांचंही असतं. आपल्याला सगळ्यांना त्यांचे त्याचे उपयोग माहिती असतात, गुणधर्म माहीत नसतात. तर मला त्यांच्या ह्या वाक एका वाक्याने मला कळलं की की विश्वास सरांचं ह्या सिनेमासाठी विजन काय असेल. अर्थात ज्यावेळी पूर्ण स्क्रिप्ट ऐकली, अं, खूपच बिटर स्वीट जसं म्हटलं तसं एक खूप उतार चढाव आहेत स्क्रिप्टमध्ये, फनी आहे, रोमॅन्टिक आहे, इमोशनल आहे, ट्विस्ट आहेत. अं, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता मी अं, सिनेमाला होकार दिला आणि मी आज अं, मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानू इच्छितो. स्वप्नील सर असतील, विश्वास सर असतील, माझे सगळे सहकलाकार असतील, टेक्निशियन असतील, आमचे डी ओ पी सर असतील. अं, मला या सिनेमाचा भाग होता आला हे माझं सौभाग्य आहे. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार आणि आपलेही
भूषण, तुमच्या या चित्रपटाच्या अस्तित्वामुळे हा चित्रपट भूषणावह हो अशा मनपूर्वक मी तुम्हाला शुभेच्छा देते.
धन्यवाद. धन्यवाद.
आता मी रिद्धी कुमार यांच्याकडे येणार आहे.
Thank you.
इतका सुंदर देखणा निरागस चेहरा आम्हाला मराठी चित्रपटसृष्टीला मिळाला, यासाठी तुमचं दमदार आगमन, खूप खूप कौतुक, अभिनंदन आणि मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you. Thank you so much. मी खूप एक्सायटेड आहे या पिक्चरला घेऊन, कारण मला असं वाटतं की ही जी मूवी आहे, जे विश्वास सरांनी जेव्हा मला नरेट केली होती, आम्ही डोळे दोघांच्या डोळ्यात <laughs> अश्रू होते. म्हणलं जेवढं इमोशन, जेवढं एक हार्टफेल्ट रियालिटी जी असते ते ह्या मूवीमध्ये दाखवलं आहे. आणि अं, स्वप्नीलनी एकदम स्वप्नासारखं प्रोडक्शन ठेवलं होतं. कुठल्याही गोष्टीची कमी नाही होऊ दिली. कुठलेही प्रॉब्लेम झाले ते सगळ्यांनी ॲज अ टीम सॉल्व्ह केलेत. मला खूप अभिमान, खूप गर्व, खूप प्राऊड होत आहे की मी ह्या मूवीचा एक अ, हिस्सा बनू शकले. आणि विश्वास sir, thank you so much, मला तुम्ही घेतलं ह्या मूवीमध्ये, मला शोधून काढलं तुम्ही ह्या मूवीसाठी. And Bhushan, thanks a lot, because Bhushan एवढा सुंदर कलाकार, ह्याच्यासोबत वर्क करायचं मला एक ऑपॉर्च्युनिटी मिळाले. I am very grateful. आणि more than anything, Sanjay sir, Gargi ma'am, I am so so in awe of both of you. मला असं आश्चर्यचकित होतं मी सेटवरती जेव्हा त्यांना ॲक्टिंग करताना बघते, कारण मला असं वाटतं की त्यांचं जे एक्सपिरियन्स आहे, त्यांचं जे स्किल्स आहे, त्यांचं जे कलाकृती आहे, ते सगळं मला एक शिकायला मिळालं आहे, मला बघायला मिळालं आहे. आणि अं, आम्ही मूवी बनवत होतो, पण एक मूवी बघून आपण जे शिकतो ते मला ह्यांच्याकडनं शिकून शिकायला मिळालं आहे. So I am truly grateful and very proud that मी एवढे सुंदर कास्ट आणि एवढे सुंदर क्रू सोबत उभी आहे. Of course Akshay, <laughs> the funniest, most entertaining man that I have met. <laughs> मी आता पुण्याला राहते आणि आता पुण्यातही माझे एक खूप सुंदर मित्र झालंय. So I am looking forward to you. And <laughs> आमची सुंदरी Sanika, I always call her Swapnika, sorry, Sanika, Sanika, sorry. पण अ, सानिका हिने खूप सुंदर काम केलं आहे आणि as a person she is beautiful. So it was so nice working with you. I found brilliant people to work with and a lot to learn. So thanks for having me and thank you to all of you. तुम्ही सगळे इथं आले, तुमच्या थ्रूच हे पिक्चर लोकांना दिसेल. तुम्हीच आहे ते जरिया, माध्यम, ज्याच्या थ्रू लोकांना कळेल kadhipata हे पिक्चर आलंय, हे कसं आहे, काय आहे. सो I really hope की तुम्हाला हे ट्रेलर आवडेल आणि तुम्ही लोकांनाही हे ट्रेलर पोहोचवतील. Thank you so much.
Marathi चित्रपटामध्ये दाक्षिणात्य चित्रपटातली ही अभिनेत्री काम करते आणि सगळ्यात कौतुक म्हणजे पंच्याण्णव टक्के खणखणीत ती मराठी बोलली, यासाठी तिचं खरं तर विशेष कौतुक आहे, यासाठी टाळ्या होऊ द्या. आणि रिद्धी, हो ना,
रिद्धीची आई महाराष्ट्रीयन आहे, त्याच्यामुळे खरं बघायला गेलं तर तिची मातृभाषा ही मराठीच आहे.
वा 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 वा.
नाही, खरं सांगू तर मी कोपरगावची आहे. इथं कुणी आहे का शिर्डी कोपरगावचं? सो गावठी मराठी म्हणलं की मला एकदम मस्तपैकी बोलता येतं, पण <laughs> इथे एवढं स्पष्टपैकी बोलायला लागतं तर मी जरा नर्वस आहे. माझा पहिला <laughs> प्लीज kadhipata बघायला यावा आणि थिएटरला जावा. <laughs>
रिद्धी, आता प्रभासला तुम्ही अत्यंत अभिमानाने सांगा की मी मराठी कडीपत्तामध्ये काम करून आलेली आहे.
ऑलरेडी ऑलरेडी सांगितलंय, <laughs> ऑलरेडी सांगितलंय. आणि प्रभासोबत माझं एक पिक्चर येतंय राजासाब म्हणून, तर तेही बघा. आणि I want to do my best in every industry I'm a part of, so thank you. नाही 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 नाही, <laughs> kadhipata kadhipata kadhipata.
Riddhi सिद्ध झालेला आहे, आता सिद्धी होईल या चित्रपटामुळे. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देते. मी गार्गीताईकडे. गार्गीताई, हा कितवा चित्रपट आहे असं काही विचारत नाही, कारण भरपूर काम केलेलं आहे. पण अशा ह्या भूषण आणि रिद्धी आणि ही सगळी खरंच नवीन टीम आहे. पुन्हा विश्वा काय, स्वप्नील काय, तर काय वाटलं तुम्हाला?
नमस्कार सगळे. अ, मला खूप मजा आली अ, यांच्याबरोबर काम करताना, कारण काय होतं, अ, जेव्हा एखादा निर्माता आणि एखादा दिग्दर्शक अ, कोरी पाटी घेऊन उतरतो, म्हणजे नवखा असतो, त्याच्याबरोबर काम करायला खूप मजा येते, कारण त्यांची एनर्जी खूप हाय एनर्जी असते आणि अ, प- त्यांच्याबरोबर काम करताना आपल्याला पण मग त्या एनर्जीला मॅच करावं लागतं. अगेन आमची रिद्धी आहे, मी तिच्या आईचा रोल केला याच्यामध्ये आणि अ, माझा <laughs> भूषण हा माझा जावई झाला याच्यामध्ये. पण अ, दोघंही अगेन त्यांची केमिस्ट्री ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन खूप छान आहे आणि यंग मुलांबरोबर काम करायला खूप मजा येते, कारण ती एनर्जी पुन्हा आपण म्हणतो तसं मॅच करायला अ, आणि अगेन एक अ, अनुभवी कलाकार आपल्याबरोबर जेव्हा असतात, सगळ्यात यंग खरं तर हम्म, संजय दादा आणि शुभांगीताई. का- शुभांगीताई बरोबर मी राजा राणीची गजोडीमध्येही माझी बहीण झाली होती ती अक्का, आणि मी तिची धाकटी बहीण झाले होते. इथे ती माझी अ, म्हणजे अं, माझ्या जावयाची आई आमची व्याहीण बाई आहे, त्याच्यामुळे खूप मजा आली तिच्याबरोबर काम करताना. तिचं माझं ट्युनिंग एक वेगळंच आहे. आणि सगळेच आम्ही म्हणजे आमचा अक्षय, मी त्याला बाल्या म्हणते, बाल्याबरोबर पण मी त्याच्याबरोबर एक चित्रपट करणार होते पण तो राहिला करायचा. सानिका आहे आणि सगळे छोटे मोठे टेक्निशियन आहेत आमचे. आणि स्पॉट बॉय पासून सगळे, संयुक्त आहे, सगळ्यांनी खूप मन लावून काम केलंय. कारण नवीन सगळं असल्यामुळे, नवखे काही लोक असल्यामुळे एक मजा घेत चित्रपट करणं जे असतं तो अनुभव मला आला. कारण खूप दिवसानंतर मी जवळपास आता वर्ष झालं मी अभिनय करत नव्हते आणि एक वर्षभरानंतर आता माझी ही फिल्म येते. सो मला खूप आनंद होतोय. आणि स्वप्नील सरांचं मी खूप धन्यवाद त्यांना म्हणेन, कारण त्यांनी खूप छान आमची काळजी घेतली आणि एक चांगला निर्माता काय असावा हे स्वप्नील सरांनी सांगितलं. आणि विश्वाबद्दल काय बोलायचं, तो अनुभवीच आहे आणि त्या त्याची जरी पहिली फिल्म असली तरी त्याच्या मागे दांडगा अनुभव आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप मजा आली. Thank you so much.
Ananda Karekar यांचं आगमन झालेलं आहे, मी स्वागत करते. संजय मुने म्हटल्यानंतर आता खरं एक या क्षेत्रातलं विद्यापीठ म्हणायला काही हरकत नाही, कारण इतका अनुभव त्यांच्याकडे आहेत. मालिका असू देत, नाटक असू देत, चित्रपट असू देत आणि त्यातली सगळी आतली अंग, लेखन, दिग्दर्शन सगळंच काही आहे. मी मगाशी त्यांना एकदम चक्रम वगैरे म्हटल्यावर तुम्ही म्हणाला असाल असं कसं बोलीन, पण आता मगाशी गप्पा मारताना ते म्हणे मी पहिल्या दिवसापासून हेच ठरवलेले की आपण चक्रम आहोत. हे एकदा डिक्लेअर केलं की सा सारं सुकर होतं. तर महाभारतामध्ये जसा संजय यांना दृष्टी देणारा, असा नव्या कलाकारांना दृष्टी देणारा हा आमचा संजय आहे. संजय सर.
सर्वप्रथम सगळ्यांचं मी स्वागत करतो निर्मात्यांच्या तर्फे, दिग्दर्शकाच्या तर्फे, माझ्या कलाकारांतर्फे. सुमारे एक दिवस अकरा साडे अकरा वाजता मला फोन आला. साधारण ती वेळ म्हणजे लोकांना टाळण्याची असते माझी. फोनवरनं आवाज आला, मी विश्व बोलतोय. म्हटलं बरं, एका चित्रपटाच्या संदर्भात मला बोलायचं आहे. का कोणास ठाऊक, त्या दोन वाक्यात मला असं वाटलं की हे बघ, ह्या माणसाला भेटावं. म्हटलं तुम्ही सांगाल तेव्हा भेटतो. ते भेटले मला. एक चित्रपट करतोय, त्यात तुम्ही काम करा. म्हटलं बरं. पण त्यांनी सगळं समजून सांगितलं. त्याला कलेची एक बाजू होती, व्यवहाराची एक बाजू होती. आज मला कळलं की या दोन बाजू त्यांच्याकडे पहिल्या दिवसापासून का होत्या, कारण ते बँकेमध्ये होते नोकरीला. तर त्यांनी मला सांगितलं असं असं आणि मला ते आवडलं. म्हटलं आपण करूया. निर्माता कोण आहे ठरायचं आहे. म्हटलं बरं. माझी भूमिका ठरली, हो. अमुक भूमिका ठरली, हो. मग त्यानंतर बोलणं होत होतं होत होतं. दुसऱ्या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी मी बार्शीला गेलो होतो, तिथे अनिकेत खंडागळे सर भेटले. तर का कोणास ठाऊक त्या चित्रपटाचं काम चालू होतं. एका बरोबर ना? एका क्षणाला आम्ही काय झालं, विश्वसरांचं काय झालं, अमुक काय झालं, त्याचीच काळजी मला, कधी चित्रपट होणार, कधी चित्रपट होणार. आणि शेवटी एक दिवस त्याने सांगितलं आपलं सगळं झालेलं आहे. मग मला मुलगी झाली तेव्हा जेवढा आनंद झाला होता तेवढा आनंद मला झाला की माणूस बरं ते कुठून येतात, खूप लांबून येतात, वेळेवर म्हणजे वेळेवर येतात. का होतं ना, स्वप्न बरेच जण बघतात, पण प्रत्येक वेळेला स्वप्नामध्ये चल उठ सकाळ झाली असं करून स्वप्न मोडणारे बरेच लोक असतात. त्यांनी पण एक स्वप्न बघितलं होतं, शेवटी ते पूर्ण झालं. त्याचं नाव कडीपत्ता. कडीपत्ता म्हणजे काही लोक लग्न करतात, काही लोक लग्न करत नाहीत, काही लोकांच्या घरी स्वयंपाक होतो, काही लोकांच्या घरी स्वयंपाक होत नाही. पण अख्ख्या या भारतामध्ये असं एकही स्वयंपाकघर नसेल की ज्यात कडीपत्ता नाही. इतकं ते नाव त्या सिनेमाला योग्य आहे. आणि त्या गोष्ट तुम्ही चित्रपट पाहाल तेव्हा कळेलच की तो कडीपत्ता काय, कडीपत्ता फुकट मिळतो बाजारात अजून तरी, म्हणजे सुदैव पुढच्या पिढीला कदाचित पैसे द्यायला लागतील, तो फुकट मिळतो, पण म्हणून त्याची किंमत कमी होत नाही. तसं त्या चित्रपटाचं आहे. कडू, गोड, आंबट, तिखट, स्वा तुरट अनेक प्रकार. हे गोड गोड सगळे हे आहेत, आम्ही थोडे कडू आहोत, हे एक आंबट आहेत. अख्खा चित्रपट झाल्यानंतर गमतीचा भाग म्हणजे मला असं वाटलं की मला गार्गी फुले यांचं काम कर मिळालं असतं तर बरं झालं असतं. कारण सकाळी चित्रीकरण सुरू व्हायचं, मग दुपारी कधीतरी जेवणाची सुट्टी असायची, कधीतरी थोडी भूक लागलेली असायची, पण ह्या चालू चित्रीकरणात खात असायचा. पण एकंदरीत फार मजेदार अनुभव होता तो. आणि नवीन मुलं, मी नेहमीच म्हणतो की आमच्यापेक्षा जास्त हुशार आहेत, त्यांना जास्त कळतं. ते या चित्रपटांत त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. माझ्याबरोबर काम करणाऱ्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी होत्या, म्हणून हा चित्रपट मी करू शकलो. इथून पुढे हा पहिला चित्रपट आहे विश्व सरांचा. बरं, माझ्यापेक्षा वयाने लहान आहे ते, पण त्यांचं सगळं ऐकल्यानंतर मी त्यांना आजपर्यंत कधीही अरे तुरे केलेलं नाही. मी कायम आहोजाव करतो, कारण मला निश्चित माहिती आहे की पुढे त्यांना अख्खी दुनिया आहोजाव करणार आहे. नंतर दिग्दर्शकाच्या डोळ्यातनं चित्रपट दिसतो, तो छायाचित्रकाराच्या नजरेतनं अजून दृगोच्चर होतो. त्या बाबतीत अनिकेत खंडागळे यांचं मी खूप मनापासून आभार मानतो की यांचं स्वप्न त्यांनी सोपं केलं आणि हा चित्रपट जरूर पाहावा. आणि एक स्वप्न बघितलेला माणूस असतो, त्याचं स्वप्न पूर्णत्वाला नेण्यासाठी एक निर्माता लागतो. ते स्वप्न त्यांनी मध्येच झोपेतनं न उठवता त्याचं स्वप्न पूर्ण करून दिलं, त्याबद्दल स्वप्नील सरांचे मी आभार मानतो. सर्व कलाकारांचे मी मनापासून आभार मानतो. काही चूक झाली असेल माझ्या हातून तर माफ करा, असं मी खोटं खोटं बोलतो, मी चूक केलीच नाही. धन्यवाद.
मी आनंद. अक्षय जरा पुढे ये आणि माईक हातात. नाही, मी येते.
मी बोलू?
हो हो.
ओके. अं, काही नाही, धन्यवाद की या चित्रपटाचा भाग मला करून घेतलं. स्वप्नील सर, विश्वा सर, आमचे विशाल सर, सगळे कॉस्ट्युम डिपार्टमेंट, मेकअप डिपार्टमेंट, सगळे स्पॉट बॉईज, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. डी ओ पी सर, त्यांनी छान आम्हाला दाखवलंय, आम्ही घाण असून पण पण अं, खूप खूप thank you. आणि या सगळ्या कडीपत्त्यामध्ये मधली जी काडी आहे त्या काडीची भूमिका मी केलेली आहे असं मी म्हणेन, कारण दोन पार्ट आहे तिकडे आणि तिकडे, तर मध्ये काडी लागते, तर या काडीचा भाग मी केलेला आहे यामध्ये आणि तो तुम्हाला नक्की आवडेल असं मी नक्की म्हणेन, कारण बुडत्याला कायम काडीचाच आधार असतो, लक्षात ठेवा. Thank you.
आता बुडणार नाही, आता छान तरंगत पुढे सरकणार.
नाही हो, अहो सर, सगळं झालं की आता आंबट बिंबट सगळं झालं.
बरं, बोल ना सानिका.
अं, मला आता खंत फक्त एकाच गोष्टीची वाटते की तेव्हा मला वेळ देता आला नाही आणि त्यामुळे मला फार काम करता आलं नाही या सिनेमामध्ये. पण अ, खरं सांगायचं तर आता हे म्हणतायत की नवीन प्रोड्युसर आणि नवीन डिरेक्टर, पण असं कुठेच जाणवलं नाही. रादर हे प्रोडक्शन इतकं सुंदर आहे की अ, आत्तापर्यंत मी जे काही काम केलं त्यातलं one of the best production आहे आणि मला खूप छान हॉस्पिटॅलिटी आणि ट्रीटमेंट मिळाली. त्याच्याबद्दल अ, स्वप्नील सर तुमचे खरंच आभार मानते, because Marathi इंडस्ट्रीला चांगले प्रोड्युसर लाभणं हे खूप अ, कमी आहे आणि ते तसे लाभावेत, असे तुमच्यासारखे अजून शंभर लोक यावेत, म्हणजे जेणेकरून सिनेमा अजून चांगला होईल. बाकी मी आभारी आहेत सगळ्यांची ज्यांनी माझं नाव सजेस्ट केलं, संयुक्ता, भूषण, विश्वास सर, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि whatever I could do. Thank you.
Swapnil Swapnil सरांबद्दल आता ही बोलली म्हणून मी सांगते सांगतोय की सॉरी की त्यांना मी भेटलो आणि त्यांना म्हणलं आता पुढचा चित्रपट वगैरे लगेच करून टाका, kadhipata रिलीज झाला की. ते म्हणले हो करणार आहे. म्हणलं चांगलं फिट बीट झालंय तुम्ही. ते म्हणले पुढच्या वेळी पैसे वाचवायला हिरोची भूमिका मीच करतोय. म्हणलं हे प्रोड्युसर खरंच बनले, म्हणलं आता आता झाले म्हणलं. आणि बाकी आनंद इंगळे, शुभांगी मावशी, बाकी कलाकार पण आज इथं नाही आहेत, पण त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि खरं सांगायला झालं तर काही लोक तरुण आहेत आणि काही लोक ज्येष्ठ आहेत चित्रपटामध्ये, पण त्याच्यामुळे आम्हाला असं कधीच त्यांनी फील करून दिलं नाही की तुम्ही तरुण आहात तर तुम्ही बाजूला राहा, आम्ही जरा वेगळे आहोत. कारण हा जो माणूस आहे ह्यांनी एवढी रंगत आणली अख्ख्या चित्रपटा चित्रपटाच्या काळात की त्यांनी एवढे काय काय किस्से सांगितलेत आम्हाला, आणि खरंच तर त्यांच्याकडे खूप काही आहे सगळ्यांकडेच म्हणजे, आणि त्यांच्याकडनं घेण्यासारखं पण खूप काही आहे. त्यांचा प्रामाणिकपणा हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे जे आतापर्यंत टिकलाय आणि ते इथवर आलेले आहेत. तर ते आम्हाला सगळ्या तरुणांना घ्यायला हरकत नाही असं मला म्हणायचंय. Thank you.
अक्षय, तू म्हटल्याप्रमाणे पुढच्या चित्रपटाचं नाव मोहरी आहे.
Mohri, ओके.
मोहरी. हो.
बोला.
सगळ्यात पहिले विश्वास सरांना आणि स्वप्नील सरांना आणि संयुक्ता मॅमना खूप खूप धन्यवाद, माझ्यावरती विश्वास ठेवून अ, अ, मला काम या फिल्ममध्ये एक भाग बनवल्याबद्दल. आ- आणि जसं अ, संजय सर म्हणले ना, तसं अ, विश्वास सरांना मी ओळखत नव्हतो आणि अ, अ, मला वाटतं संयुक्ता मॅमनी पहिल्यांदा फोन केला आणि त्यांनी बोललं की बाबा गोष्ट ऐकायला या, तर मी भेटलो आणि मला वाटतं त्यांनी वन लाईन सांगितली असेल मला, दहा मिनटं वगैरे ऐकले असेल आणि माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. आणि तेव्हाच मी त्यांना म्हटलं की म्हणलं ही फिल्म मी करतोय म्हटलं. आणि तसंच झालं, म्हणजे थ्रू आउट the प्रोडक्शनसुद्धा म्हणजे अं, जे परफॉर्मन्सेस सगळ्यांनी केले, Bhushan sir, Riddhi ma'am, Sanjay sir, सगळेच म्हणजे सगळे आर्टिस्ट, तर सतत एक अ, ते इमोशनल हे वातावरण I could feel, if I could feel then definitely. आणि मग ते सेम जेव्हा चित्रपट बघितला तयार झाल्यानंतर, तर नंतर म्हणजे सेकंड हाफ सतत म्हणजे अ, तुमच्या you can't stop crying असं होतं ते. पण खूप मजा आली आणि सगळ्यांना धन्यवाद. आणि हा ही फिल्म खूप म्हणजे सगळ्यांनी अ, सहपरिवार जाऊन बघण्यासारखी फिल्म आहे. धन्यवाद, thank you.
धन्यवाद. Aniket Khandagale मगाशी फोटोसाठी सुद्धा पुढे येत नव्हते, तर त्यांना असं विचारलं की आता पुढे या कारण चित्रपट आलेला आहे, तर ते म्हणाले नाही, कॅमेऱ्याच्या मागूनच मला जास्त छान बोलता येतं, पण आज तुम्ही खूप छान बोललात. आनंदा.
नमस्कार. सरांसारखं मला काय फार छान बोलता येणार नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. मला यायला उशीर झाला. मी या सिनेमामध्ये वकिलाची भूमिका करतोय आणि माझी कोर्टाचीच तारीख होती म्हणून मला यायला उशीर झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कोर्टात दहा वर्ष नोकरीला सुद्धा होतो ॲज अ स्टेनोग्राफर म्हणून. त्यामुळे वकिलाचा भूमिका करताना अरे वा म्हटलं, हे काहीतरी आता आपल्या जे वकील बघितलेले आहेत त्यांच्यातलं काहीतरी करता येईल. आणि त्याप्रमाणे मला स्वप्नील सरांचे धन्यवाद, आपले विश्वास सर आणि विशाल ज्यांनी मला फोन केला त्याचे सुद्धा मी आभार मानतो. या चित्रपटात असं एक थोडंसं विनोदी असलेलं एक कॅरेक्टर मला करायला मिळालं. खूप छान गोड फिल्म आहे, तुम्ही चित्रपटगृहात जाऊन बघावं असं मला वाटतं.